OlaUber आणि रिक्षा चालकांनी अनिश्चित कालासाठी संप पुकारलेला आहे. मीटरवर भाडे लागू करावं, ई बाईक टॅक्सी सेवा बंद करावी अशा विविध मागण्यांसाठी संप पुकारण्यात आलाय. संपामुळे विमानतळ, स्टेशन आणि शहरात प्रवाशांचे मोठे हाल सुरू आहेत. प्रवासासाठी वाढीव दर आकारले जात असल्याच्या तक्रारी आहेत. या संदर्भात रिक्षा आणि कॅब चालकांसोबत आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली, आपण पाहूया. बातचीत आपण पाहणारच आहोत, मात्र या घडीची एक मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण आता प्रवाशांचा मोठ्या प्रमाणात कुठेतरी प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो. पुण्यामध्ये OlaUber आणि रिक्षा चालकांनी अनिश्चित काळासाठी संप पुकारलेला आहे. त्यामुळे रिक्षा चालक असतील किंवा मग OlaUber चालक असतील, त्यांच्या मागण्या सरकारकडून कशा पद्धतीनं पूर्ण केल्या जात आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. मीटरवर भाडं लागू करावं, शिवाय ई बाईक टॅक्सी सेवा बंद करावी अशा विविध मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. संपामुळे विमानतळ, स्टेशन आणि शहरात प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. प्रवासासाठी वाढीव दर आकारले जात असल्याच्या तक्रारी देखील आता समोर आलेल्या आहेत. पुण्यामध्ये ओला आणि उबेर तसेच रिक्षा चालकांनी अनिश्चित काळासाठी हा संप पुकारलेला आहे. आता पुढे प्रशासनाकडून या संपावरती कसा तोडगा काढला जातो हे पाहणं अतिशय देखील महत्त्वाचं असेल. संपामुळे पुणेकरांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. मीटरवर भाडे लागू करावं, शिवाय ई बाईक टॅक्सी सेवा बंद करावी अशा विविध मागण्या आहेत. नेमक्या मागण्या काय आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, आपण पाहूयात.
पुणे शहरामध्ये ओला उबेरच्या संपाच्या संदर्भात जो परिणाम आहे तो जाणून घेतोय. मी आता पुणे स्टेशन परिसरामध्ये आहे आणि माझ्यासोबत काही रिक्षा चालक आहेत आणि कॅब चालक आहेत जे या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल की आता हा जो संप आहे याचा काय परिणाम दिसून येतोय आपल्या?
पब्लिकला थोडं प्रॉब्लेम होतोय, पण कसं आहे, हे ओला उबेरचं जे रेट कमी आहे ते वाढवा. आणि आम्ही हे म्हणतो RTOने त्यांनाही मीटर द्यावं, जसं रिक्षाला मीटर आहे त्यांनाही मीटर द्यावं. मीटरने चालू दे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. काय होतंय ते ओलावर रिक्षाचं रेट जास्त दाखवतंय 17 रुपये असल्यामुळं, आणि ओलाला रेट कमी दाखवतंय. पॅसेंजर म्हणतोय मी ओलामध्ये जातो, रिक्षात कसं, त्यामुळे रिक्षावाला 2-2 तास एकाच जागी बसावं लागतंय. किंवा आउटसाईडला गेलं आम्हाला तिथून वन साईड आहे, तिथून भाडं नाही आहे, आणि ते लोकल तुम्ही घेऊन जाणार तर आम्ही काय करणार, ते एक प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला लॉंग रूटला आम्हाला जाता होत नाही, म्हणून आम्ही तिथून वन साईड येतो. मग रिक्षाला काय म्हणतो, सर मीटरने 50 रुपये एक्स्ट्रा द्या, हे वन साईड यायचं आहे, ते मग मी फोर व्हीलरमध्ये जातो, असा प्रॉब्लेम आहे. आणि वाहतूक कोटी कमी झाली आहे आणि ते लोक येतात स्टेशनला आडव्या तिडव्या गाड्या लावतात. आम्ही जर सांगितलं तुम्ही पोलीस आहे का, तुम्ही अधिकारी आहे का, तुम्हाला कोणी अलाउड केलं आहे का, नाही तर साहेब लोक येतात तुम्ही थांबले ना तेवढं बघा की, असं साहेब लोक आम्हाला सांगतात. मग आम्ही म्हटलं की बाबा गाडी साईडला लाव, आता पुढं ते ऐकत नाही. आता सकाळी एक जण आमच्याशी भांडला, पोलीसवाल्यांना बोलवलं, पोलिसांनी त्याला समजवलं की बाबा ते तुझ्यासाठी भल्यासाठी सांगतायत, तू तेवढं ऐक. ते ऐकत नव्हता. हां, शिस्त पाळत नाही अजिबात.
शिस्त पाळत नाहीत. तर आपलं काय म्हणणं आहे की आता हा OlaUberचे कसे प्रॉब्लेम्स आहेत किंवा आपण OlaUberच्या बाबतीतला जो रेट कम्पेअर करतोय त्या मानाने आपला रेट मिळतो का, अजून काय अडचणी आहेत?
पहिली गोष्ट, आम्ही OlaUberच्या विरोधातच आहोत. जर आपण मीटरने गेलं तर मीटरची ॲक्च्युअल अमाऊंट जी होती ते 190-200 रुपये एक्झाम्पल झाली, तर OlaUber फक्त 110 ते 100 रुपयेच देतात. ह्याच्यामध्ये गॅसचे पण पैसे मिळत नाही. जर एका ठिकाणी भाडं घेऊन गेलं, रिटर्न भाडं नाही मिळालं, रिटर्न एमटी आलं, तर ह्याच्यात लॉस आमचा कॅब चालक आणि रिक्षा चालकांचा आहे. विशेष करून आता संपामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोतच, पण सहभागी होऊन सरकारने पण आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. आज प्रत्येकजण पोटासाठीच करतोय आणि प्रत्येकजण जर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण करून, आमचे जे मार्गदर्शक आहेत केशव क्षीरसागर सर, ते पण आझाद मैदानावरती आहेत, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आमच्यासाठीच ते झटत आहेत. तर सरकारने ह्या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात. पुणे एअरपोर्ट, पुणे स्टेशन हे जे एरिया आहे पुण्यामध्ये हॉटस्पॉट एरिया आहे पुण्या.